राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण उंबरठ्यावर हळदीचे लेपन, उंबरठा पूजन व याचे काय फायदे आहे ते पाहणार आहोत. उंबरठा पूजन म्हणजे घरच्या उंबरठ्याची केलेली पूजा. या पूजेमध्ये उंबरठ्याला हळद कुंकू लावून त्यानंतर फुलं वाहून धूप दीप ओवाळून याची पूजा केली जाते आणि प्रार्थना करून घरातील शुभ अशुभ ऊर्जा नियंत्रित केली जाते.
उंबरठा पूजनासाठी इथे आपल्याला लागणार आहे हळदी, कुंकू, अक्षदा. एक वाटीमध्ये मी इथे थोडंसं गोमूत्र घेतलेलं आहे. त्यानंतर सुवासिक सुट्टी फुलं घ्यायची आपल्याला. आधी आपण काय करू, गोमूत्रामध्ये साधारण 2 चमचे हळद घालू आणि व्यवस्थित आपण गोमूत्रामध्ये हळद मिक्स करून घेऊ आणि हा लेप आपल्याला उंबरठ्यावरती लावायचा आहे. आता उंबरठा म्हणजे आपण मेन आपला गेट जिथून आपण घरात एंट्री करतो घरामध्ये, त्याला आपण उंबरठा म्हणतो. तर उंबरठा नेहमी स्वच्छ असावा, जाळे कचरा वगैरे नसावं त्याच्यावरती. व्यवस्थित रोज त्याच्यावरती झाडू लावून व्यवस्थित पुसल्या गेल्या पाहिजे, म्हणजे स्वच्छता राहते. कारण की काय, तिथूनच आपला सगळ्यात जास्त येण्या जाण्याचा वापर होत असतो, त्यामुळे ही जागा एकदम स्वच्छ असावी.
सगळ्यात आधी उंबरठा स्वच्छ करून पुसून घ्यावा व त्यावरती तयार गोमूत्र हळद मिश्रित लेपन पूर्ण उंबरठ्यावर लावू. थोडं थोडं मिश्रण घालून सगळीकडे व्यवस्थित उंबरठ्यावर लावून घेऊ. काने कोपरे सगळीकडे लेपन लावू, कुठेही थोडासा सुद्धा भाग सुटायला नको. काने कोपरे सगळीकडे गोमूत्र हळद मिश्रित लेपन लागायला पाहिजे. पूर्वी उंबरठा पूजन रोज केला जायचा, पण हल्ली फक्त सणावारापुरताच राहिला आहे. तर दर गुरुवारी, पौर्णिमा, अमावस्याला केले तर भरभराटी राहते, लक्ष्मी माताची अखंड कृपा राहते. प्रत्येक अमावस्याला जरी जमत नसणार तरी दिवाळीला तर अवश्य करावे. अशामुळे का न हो आपली संस्कृती टिकून राहील.
उंबरठ्याला हळदीचा लेप लावून घेतल्यानंतर आपल्याला दोघी बाजूने उंबरठ्यावरती हळदी आणि कुंकू सोबतच आपल्याला अक्षदा व्हायच्या आहे. उंबरठ्याला फूल व्हावं, बागेतील पारिजातकाचे फुलं आहे हे देखील मी इथे वाहत आहे.
तुम्ही कुठल्याही प्रकारचं एक फूल वाहिलं तरी चालेल.
दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला हळदी, कुंकू आणि अक्षदा व्हायच्या आहे.
फूल वाहू. उंबरठा पूजन करण्यासाठी मोजून फक्त 5च मिनिटं वेळ लागतो आणि घरातलंच साहित्य लागतं, त्यामुळे प्रत्येकजण करू शकतं. मध्यभागी चांदणीचं फूल ठेवू.
उंबरठ्याच्या दोघी बाजूंनी धूप ओवाळावा आणि निरांजन किंवा मातीची जी पणती असणार ती ओवाळावी आणि साईडला ते ठेवावे.
उंबरठा लाकडाचा असल्यामुळे सांभाळून दिवा ठेवावा.
अशाच प्रकारे दुसऱ्या बाजूला देखील धूप ओवाळावे, निरांजन दिवा जे असणार ते ओवाळावे आणि साईडमध्ये ठेवावे.
त्यानंतर उंबरठ्याला नमस्कार करून प्रार्थना करावी की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, सगळ्यांना उत्तम आरोग्य आणि लक्ष्मी मातेची सदैव आपल्यावरती अखंड कृपा असावी. आता उंबरठा पूजन का केले जातं? नकारात्मकता ऊर्जा दूर करणे. घरात प्रवेश करताना सकारात्मक ऊर्जा आत यावी आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जावी यासाठी उंबरठा पूजन केले जाते. वास्तुशास्त्रानुसार घरच्या उंबरठ्याची पूजा केल्याने घरात सुख, समृद्धी आणि शांतता टिकून राहते असे मानले जाते. आता गोमूत्रामध्ये हळदच का घालावी? हळदीचं लेपन केल्यामुळे नकारात्मकता येत नाही, गुरुची कृपा राहते, लक्ष्मीचा अखंड वास राहतो. हळद नकारात्मकता शोषून घेते, जंतुनाशक असते, गोमूत्र पवित्र आहे आणि वाईट शक्ती घरात येत नाही. तर हा अगदी लक्ष्मी प्राप्तीसाठी दीपावलीच्या दिवशी करावयाचा एकदम छोटासा उपाय आहे. तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.